माथाडी युनियन व व्यापाऱ्यांच्या बैठकीत तीस ऑगस्टपर्यंत सध्या सुरू असलेल्या पद्धतीनं लेव्ही कपात करण्याच्या ठरल्याप्रमाणे नाशिक मनमाड बाजार समितीमध्ये पाच दिवसांपासून ठप्प असलेले लिलाव आज पूर्ववत सुरू झाले आहे. लिलाव ठप्प असल्यानं शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत होती. शेतकऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असून तीस ऑगस्टपर्यंत व्यापारी व हमाल मापारी यात योग्य तोडगा काढणार आहे. बैठकीत नेमका काय तोडगा निघतो याकडे शेतकरी व बाजार समितीच्या सर्व घटकांचे लक्ष लागले आहे.
काय एकंदरीत तोडगा निघाला?
आज अ, तोडगा तसं म्हटलं तर कुठलाही तोडगा नाही आहे. बाजार समिती या प्रचलित पद्धतीने चालू झाले पाहिजे होत्या, परंतु संघटनेचे नेते शशिकांत शिंदे, नरेंद्र पाटील आणि संघटनेचे यादव साहेब, जगदाळे साहेब यांनी जो काल व्यापाऱ्यांना पत्र दिलं की तीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही बाजार समित्या चालू करा, कामगारांना मजुरी मिळाली पाहिजे. प्रचलित पद्धतीने पाहिजे होती, परंतु ती मिळत नाहीये. ते पावतीत न कापता पावतीच्या पाठीमागून रोख स्वरूपात जमा करून कामगाराला द्यावा अशी त्यांनी व्यापाऱ्यांनी सांगितल्यामुळं सर्व कामगारांनी कामावरती आलेले आणि शेतकऱ्याला कुठची अडचण होऊ नये. आज दोन रुपये शेतकऱ्याला मिळत असल्यामुळं अं, संघटनेने आणि कामगारांनी यासाठी त्यांच्या म्हणजे मार्केट चालू केले आहे.